वैजापूर पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत तिघा चोरट्यांना गजाआड केले आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी वैजापूर परिसरातून चोरीला गेलेल्या 5 दुचाक्या, एक ॲक्टिवा ही जप्त केली आहे. वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी वैजापूर पोलीस आता ॲक्शन मोडवर आलेले असून काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी दागिने चोरणाऱ्या टोळीचा मुसक्या आवळल्या होत्या. अशातच दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीलाही पोलिसांनी गजाआड केले आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की वैजापूर पोलीस ठाण्यात 26 जानेवारी रोजी शेषराव मुळे राहणार अलापूरवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फुलेवाडी रोडवरून त्यांची दुचाकी लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा खंडाळा येथील रवी रमेश मगर याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने केला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने कवठाळे यांनी पथक स्थापन करत पथकाला खंडाळा येथून संशयित आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घेण्याचे निर्देश दिले. पथकाने संशयिताला ताब्यात घेतले असता चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली देत सदर गुन्हा हा त्याचे साथीदार नितीन सकाहारी भारसकर राहणार महालगाव हल्ली मुक्काम खंडाळा व संदीप मधुकर बागुल राहणार खंडाळा यांच्या मदतीने केला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतले व त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 5 चोरीच्या दुचाकी व एक ॲक्टिवा असा एकूण 2,25,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या चोरट्यांकडून आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तिघांनाही अटक करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार शिवकांता भुरे या करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलोनिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी गंगापूर दिलीप भागवत, वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश झालटे, महेश बिरुटे, ज्ञानेश्वर मेटे, वाल्मिक बनगे यांच्या पथकाने केले आहे.